पालघर जिल्ह्यातील आणि वाडा तालुक्यातील टायर पायरोसिस कंपन्यांची सद्यस्थितीत काय अवस्था आहे आणि कशा प्रकारे भयान चित्र या ठिकाणी निर्माण झालं आहे आणि कामगारांच्या जीवाशी खेळ तर आहेच, त्याबरोबर येथील परिसरातील जे आरोग्य, जे पर्यावरण जे धोक्यात आलं आहे, इथले जे राहणीमान लोकांचे जे वास्तव्य आहे ते कुठेतरी धोक्यात आलं आहे आणि लोक ज्या रहिवासी भागात या अनेक कंपन्या आहेत त्या कुठेतरी बंद व्हायला हव्यात अशी येथील स्थानिक नागरिकांची होणाऱ्या म्हणजे कुठलेही कामगार नियम पाळत नाही, कुठल्याही प्रकारची सेफ्टी पाळत नाही, त्यामुळे अनेक कामगारांचा जीव याच कंपन्यांच्या ब्लास्ट होऊन झाले याची मोठी आकडेवारी आणि भयान वास्तव्य आहे आणि कशा प्रकारे गांभीर्याने सरकार यामध्ये पाहत नाही आणि नागरिकांच्या येथील काम करणाऱ्या कामगारांच्या आरोग्याशी खेळ येथील प्रशासन करत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी जयेश गोंडे आणि आपल्यासोबत आहे दीपेश फडते. पुन्हा एकदा या आपल्या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आजचा मुद्दा आहे प्रदूषणाचा, वाड्यातील प्रदूषण आणि ते कुठले तर टायर पायरोसिस या कंपन्यांचं. आणि हाच मुद्दा विधान परिषदेच्या अधिवेशनात गाजला, परंतु पुढे काय कारवाई होणार का आणि याबद्दल चर्चा आपण या विशेष चर्चासत्रामध्ये करणार आहोत. ज्या औचित्याचा मुद्दा साधून विधान परिषदेमध्ये विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी वाड्यातील टायर कंपन्यांच्या प्रदूषणाबद्दल मुद्दा या ठिकाणी मांडला. त्यानंतर वाड्यातील प्रदूषणाचा मुद्दा संपूर्ण पालघर नाही तर महाराष्ट्रात गाजला की या नक्की वाडा तालुक्यामध्ये जे प्रदूषणाचं ज्या कंपन्या आहेत करणाऱ्या टायर कंपन्या, नक्की यामध्ये कुठल्या प्रकारे प्रोडक्शन होतंय, कशा प्रकारे काम चालतंय, हा पूर्ण मुद्दा चव्हाट्यावर आला. त्यानंतर वाडा आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकच चर्चा सुरू आहे की विधान परिषदेचा मुद्दा मांडला त्यानंतर या कंपन्या पूर्ण बंद होणार का, स्थानिकांमध्ये एकच चर्चा चालू आहे. परंतु आम्ही घेतलेल्या ग्राउंड रिपोर्टनुसार अजूनही कुठल्याही कंपनीवर ठोस कारवाई झालेली नाही आणि ह्या कंपन्या बिनबोभाट सुरू आहेत.
हो.
दीपेश, काय वाटतंय, विधान परिषद मुद्दा गाजला, अनेक मंत्र्यांनी कारवाईची मागणी केली, त्यांनी आदेश दिले कारवाई आम्ही चौकशी कारवाई करू, पुढे काहीच झालेलं प्रत्यक्षात दिसत नाही.
मागणी
तुला काय बोलायचं यावर?
मुळात जर बघायला गेलं तर कित्येक वर्षांपासून प्रत्येक गावागावांमध्ये ज्या कारखाने आहेत, या टायर पॅरालिसिसवर टायरवर प्रक्रिया करणारे कारखाने जे आहेत, त्या प्रत्येक गावातील व्यक्ती ह्या विषयाबद्दल आवाज उठवते, परंतु तो आवाज योग्य ठिकाणी जात नाही. अचानक हा आवाज विधान परिषदेमध्ये गेला. विधान परिषदेमध्ये काही मंत्र्यांनी, सत्ताधारी अधिकारी, सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा विषय मांडला आणि सत्ताधारी मंत्र्यांनी त्याच्यावर उत्तरं दिली, परंतु त्या उत्तरामध्ये काहीतरी वेगळंच बघायला मिळालं. त्या प्रश्नामध्ये कदाचित वेगळ्या प्रकारे मांडले असतील आणि उत्तर कदाचित हा ठरवून केलेला प्रकार आहे की काय, हा सुद्धा एक संशय निर्माण होतोय. कारण त्यामध्ये मागणी केलेली होती की आमच्या परिसरामध्ये मुळात मुद्दा गाजला तो वाडा तालुक्यातील वडवली गावचा.
एम डी पायरोलिसिस या ठिकाणी जो अपघात घडला त्या अपघातावरून जो मुद्दा गाजला आणि त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की प्रश्न असा मंत्र्यांना विचारला गेला की या परिसरामधील लोकांना श्वसनाचे आणि स्किनचे आजार झालेले आहेत. त्यांनी अहवाल मागवला, अधिकाऱ्यांकडून, आरोग्य अधिकाऱ्यांकडून अहवाल मागितला आणि त्यामध्ये मंत्र्यांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं की तिथल्या स्थानिक जे आरोग्य कार्यालय आहे त्या कार्यालयातून आम्ही अहवाल प्राप्त केला. त्या अहवाल प्राप्त अहवालामध्ये स्पष्ट भाषेमध्ये लिहिलेलं आहे कुठल्याही प्रकारचे श्वसनाचे आजार असलेली व्यक्तीची नोंद आमच्याकडे नाही. याचा अर्थ काय? खरंच जर त्या मंत्र्यांचं असं उत्तर आहे तर या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना श्वसनाचा त्रास नाही का? त्वचेचा त्रास नाही का? त्याबरोबर मागील वर्षामध्ये आपण पाहिलं की काही मला वाटतं मुसारणा या परिसरामधील काही लोकांची जनावरं सुद्धा त्या पाण्यामुळे नेलेली आहेत असा अहवाल आपल्यापर्यंत पोहोचला होता. वृत्तपत्रांमध्ये सुद्धा त्याची बातमी आली होती.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे नदी नाल्यामध्ये मासेमारी होते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासे मासे ज्या विषारी त्यांच्या ज्या कार्बन हे असते त्यामध्ये ते विषारी पाण्यामुळे अनेक मासे मृत्युमुखी पडलेत, असे अनेक प्रकार घडलेत.
हो, मृत्युमुखी पडलेल्या. हो, अशीच तक्रार झालेली आहे. परंतु मंत्री महोदयांच्या या विधान परिषदेतल्या उत्तरामध्ये असं लिहिलेलं आहे की आम्ही जिल्ह्यातील जे मत्स्य व्यवसाय करणारे ज्या संस्था आहेत त्यांच्याकडे आम्ही अहवालाची मागणी केली, अशी कुठल्याही प्रकारची मासे मृत झालेले नाहीत किंवा पशुवैद्यकीय कार्यालयामध्ये आम्ही चौकशी केली की कुठली जनावरं मृत झालेली आणि झालेली जनावरं ही या पाण्यामुळे मृत्युमुखी पडलेत का, असाही कुठल्या प्रकारची तक्रार नाही आणि अहवाल नाही. मग सत्य काय?
नक्कीच, कारण लोक आपले एक सर्वोच्च स्थान मानतात ते विधान विधानसभा की आपल्याला कुठेतरी या लोकसभेच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी या न्यायालयात आपल्याला न्याय मिळेल लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, म्हणून तिथे गेल्यानंतर ही चर्चा करून सुद्धा कारवाई शून्य.
म्हणजे
तर आणि महत्वाचा मुद्दा आणखीन की वाडा तालुक्यात वडवली असेल, उसर असेल, वसुरी असेल, तोरणे असतील, सापणे असेल, अशा अनेक ठिकाणी हे कारखाने आहेत आणि हे बिनबुबाटपणे आपलं प्रदूषण करतायत. शासनाने दिलेले जे प्रदूषण महामंडळ आहे याने दिलेले कुठलेही नियम न करता त्यांनी जे स्टँडर्ड एस ओ पी ठरवली आहे हे एस ओ पी नुसार कुठेही काम करता दिसत नाही.
हो, अगदी आपण जे
आणि एकूण आकडेवारी मंत्री महोदयांनीच मांडली की पन्नास बावन्नच्या आसपास या ठिकाणी टायर पायरोसिस करणाऱ्या कंपन्या आहेत आणि त्यांनी आणि कारवाई करताना फक्त आम्ही आठ कंपन्यांवर कारवाई केलेली आहे, दोन कारखाने चालू आहेत, बाकींना नोटीस दिल्या आहेत.
हो बरोबर.
मग इतर कारखान्यामध्ये प्रदूषण होत नाही का? अशा अनेक प्रश्न आहेत.
हो, मुळात त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की म्हणजे एक सत्यता त्याच्यामध्ये आलेली आणि फक्त एकच सत्यता आलेली आहे. काय एवढ्या कारखान्यांमध्ये कधी अपघात झालेच नाहीत का? त्याची नोंदच नाहीये का? फक्त एकच नोंद का दिसली जी एम डी पॅरालिसिस मध्ये महिला आणि लहान मुलांचा बालकांचा जो मृत्यू झाला होता तो विषयही गाजला आणि त्याच विषयावर फक्त उत्तर दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तर स्पष्ट लिहिलेलं आहे की या कारखान्याला परवानग्या नव्हत्या, मग हे चालले कसे एवढे दिवस?
ह्यांना आशीर्वाद कोणाचा होता ह्याची सुद्धा सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. मंत्री महोदयांनी त्याची चौकशी करण्याचा काही पुढे पाठपुरावा दाखवलेलाच नाहीये.
कारण नक्कीच, कारण आज आपण बघतो की सामान्य माणसाने कुठल्याही नियम पायदळी तुडवली तर लगेच त्याला त्याचा हा शिक्षा भोगावी लागते.
आणि हो
परंतु आज बिनबुबाटपणे सर्रासपणे नागरिकांच्या जीवाशी आणि आरोग्याशी खेळ चालू आहे. या कंपन्यांना कुठल्याही प्रकारे परवानगी न घेता फक्त ग्रामपंचायतीमध्ये स्थानिक जी कमिटी असते त्यांच्याकडून एक तात्पुरती स्वरूपाची परवानगी घेऊन या कंपन्या बिन बिनबुबाटपणे चालू आहेत आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत आहेत.
दुसरा
आणि आज आपले जे लोकशाहीचं सदन आहे या विधान भवनामध्ये याची चर्चा होते, परंतु मंत्री महोदय ज्या खात्याचे जबाबदार संबंधित पर्यावरण मंत्री आहेत त्यांनी तरी या संदर्भात योग्य कारवाई केली पाहिजे की अशा अनधिकृतपणे चालणाऱ्या कंपन्या कशा प्रकारे चालतात, कोणाच्या आशीर्वादाने चालतात, याच्यासाठी कुठलं कारण आहे हे महत्वाचं आहे.
दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की एसओपी अधिकारी म्हणतात की आम्ही त्यांना एसओपी दिलेला आहे, म्हणजेच नियमावली दिलेली आहे, नियमावलीनुसार ते तर सगळं दिसतं, परंतु आपण जसं म्हणतोय जसं दिसतं तसं नसतं, ही वस्तुस्थिती हे अधिकारी लक्षात घेत नाहीत. कदाचित लक्षात आहे परंतु दाखवून देत नसतील. कारण काही दिवसांपूर्वी एका कंप दमानियासारखी जी कंपनी आहे तिथे एसओपी नुसार त्यांचं जो चिमणी आपण ज्याला म्हणतोय धूर निघण्यासाठी तीही दिसते, त्याच्या बाजूलाही कुठली कंपनी आहे मला त्याचं नाव माहिती नाही, प्रचंड त्याचा धूर बाहेर दिसत होता. काही सोशल मीडियावर व्हिडिओही व्हायरल झाल्या आणि एका राजकीय कार्यकर्त्यांनी जेव्हा तिथल्या व्यक्तीला, त्या मालकाला जेव्हा फोन केला तेव्हा त्याने म्हटलं की आम्हाला बिल जास्त येतो म्हणून आम्ही सोडतोय. म्हणजे ही वस्तुस्थिती हे अधिकाऱ्यांना दिसत नाही का? आणि जे मंत्री महोदयांनी सांगितलं की असं कुठे दिस बघायला मिळत नाही किंवा असं प्रत्यक्षामध्ये नाहीये, तर जनतेचा हा प्रश्न थेट आपल्या या मंत्री महोदयांना आहे की किमान आपण एक दिवस तरी ज्या परिसरामध्ये या पायरोलिसिस कंपनी आहेत, कारखाने आहेत, त्या परिसरामध्ये आपण एक दिवस वास्तव्य करू शकता का?
दीपेश, आणखीन एक भयान वास्तव या कारखान्याच्या संदर्भात आहे की ही कुठल्याही प्रकारची परवानगी तर घेतच नाही, त्याचबरोबर अनेक कामगार नियम आहे ते सुद्धा पायदळी पड तोडवले जातात, कारण यांची कुठल्याही ठिकाणी नोंदणी नाहीये ना फॅक्टरी ऍक्ट नुसार त्यांचं कामकाज चालतंय.
हो, अगदी
आणि एकंदरीत वाडा तालुक्यातील एक स्थानिक पोलीस स्टेशन आहे वाडा, या ठिकाणी अंदाजे माहिती घेतली तर वर्षभरात अनेक जणांचा मृत्युमुखी फक्त या ठिकाणी होणाऱ्या, म्हणजे कुठलेही कामगार नियम पाळत नाही, कुठल्याही प्रकारची सेफ्टी पाळत नाही, त्यामुळे अनेक कामगारांचा जीव याच कंपन्यांच्या ब्लास्ट होऊन झाले. याची मोठी आकडेवारी आणि भयान वास्तव्य आहे आणि कशा प्रकारे गांभीर्याने सरकार यामध्ये पाहत नाही आणि नागरिकांच्या येथील काम करणाऱ्या कामगारांच्या आरोग्याशी खेळ येथील प्रशासन करत आहे.
मुळात या कामगारांची नोंद कामगार आयुक्तालयामध्ये सुद्धा नाही. जर आपण जेवढ्या पायरोलिसिस कंपनी कारखाने जेवढे आहेत या कारखान्यातील जर आपण डेटा घेतला, किती वर्कर या ठिकाणी काम करतात, हे कामगार काम करतायत आणि या किती कामगारांची नोंदणी कामगार आयुक्तालयामध्ये आहे प्रत्यक्षामध्ये, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा विधान परिषदेमध्ये मंत्री महोदयांनी घ्यायला या मुद्द्याला हात घालण्याची गरज होती. कारण या ठिकाणी काम करणारा जो कामगार होता हा युपी बिहार मधून येणारा कामगार आहे, यांची नोंद त्यांच्याकडे काम नसल्यामुळे आणि ही उत्तर या मालकांकडून असतात, की ह्यांना कुठंच काम नाही म्हणून आम्ही एक रोजगार म्हणून देतोय. हा रोजगार नक्की कोणाला द्यायला पाहिजे आणि कसा द्यायला पाहिजे, त्यांना असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, कामगार म्हणून त्यांना देण्यात येणाऱ्या ज्या सुविधा आहेत, या सुविधा सुद्धा या कारखान्यांकडून दिल्या जातात का, ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण एकंदरीत या चर्चा पूर्ण संपूर्ण चर्चा जर बघितलं असेल की पालघर जिल्ह्यातील आणि वाडा तालुक्यातील टायर पायरोसिस कंपन्यांची सद्यस्थितीत काय अवस्था आहे आणि कशा प्रकारे भयान चित्र या ठिकाणी निर्माण झालं आहे आणि कामगारांच्या जीवाशी खेळ तर आहेच, त्याबरोबर येथील परिसरातील जे आरोग्य, जे पर्यावरण जे धोक्यात आलं आहे, इथले जे राहणीमान लोकांचे जे वास्तव्य आहे ते कुठे धोक्यात आलं आहे आणि लोक ज्या रहिवासी भागात या अनेक कंपन्या आहेत या कुठेतरी बंद व्हायला हव्यात अशी येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे तुर्तास आम्ही या विशेष चर्चासत्रामध्ये इथेच थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही बघणार आहोत की या विधान परिषदेमध्ये या संदर्भात चर्चा झाली की आम्ही कारवाई करणार, पुढे कारवाई होते का?